खरं आहे ना हो, सत्य आहे ते सगळं. सामान्य जनतेच्या मनातील हे सगळे प्रश्न आहेत, सामान्य जनतेच्या मनामधली ही सगळी खदखद आहे आणि हीच खदखद. मित्र हो नमस्कार. विधानसभा निवडणूक जिंकण्यासाठी महायुतीनं महाराष्ट्राला थापा मारल्या, खोट्या घोषणा, पोकळ आश्वासनं देऊन जनतेच्या डोळ्यामध्ये दिवसा ढवळ्या धूळ फेकली धूळ. निवडणुकीच्या आधी घोषणा आणि आता मात्र हातवर नकार आणि काय फसवणूक. अहो, लोक संतापलेले आहेत, चिडलेले आहेत आणि लोकांच्या मनातील हीच भावना, खरं तर भावना म्हणण्यापेक्षा हीच वेदना दैनिक सामनानं आपल्या अग्रलेखात मांडली आहे. सामनानं काय म्हटलंय पहा. हेराफेरी करून सत्तेवर आलेल्या राज्यातील विद्यमान सरकारचे फसवाफसवी आणि लुटीचे कारनामे रोजच चव्हाट्यावर येत आहेत. आता जालना जिल्ह्यातील एक भयंकर प्रकार उघडकीस आलेला आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या सानुग्रह अनुदानाच्या कोट्यावधी रुपयावर तिथल्या तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक यांनीच डल्ला मारल्याचं उघड झालं. अहो, मुख्य म्हणजे हा सुमारे पन्नास कोटीचा अपहार झाल्याची कबुली उपजिल्हाधिकारी यांनीच दिली आहे. अतिवृष्टी, पूर आणि गारपीट यामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना सानुग्रह अनुदान देण्याची घोषणा सरकारनं केली होती. त्यात हेराफेरी करून बोगस शेतकरी दाखवून हे अनुदान लाटण्यात आलं. आता म्हणे या घोटाळ्याची चौकशी सुरू आहे, दोषी व्यक्तीच्या विरोधात कठोर कारवाई करण्यात येईल. जालन्यातील या शेतकरी अनुदान घोटाळ्यानं राज्यातील सरकारचा भ्रष्ट चेहराच पुन्हा एकदा समोर आला आहे. सत्ताधारी मंडळी काहीही दावे करीत असली तरी सत्तेत आल्यापासून समाजातील प्रत्येक घटकाची फसवणूक केली जात आहे. दिलेल्या आश्वासनांना हरताळ फासला जात आहे. ही मंडळी सत्तेत येण्यात लाडक्या बहिणींचा मोठा हातभार होता, पण सत्ता मिळताच या मंडळींनी लाडक्या बहिणींनाच हात दाखवायला सुरुवात केली. नवनवे नियम आणि निकष यांचा बागुलबुवा उभा केला, पात्रतेची चाळणी बारीक केली. त्यामुळे विधानसभा निवडणुकीपूर्वी लाडक्या ठरलेल्या लाखो बहिणी सत्ता स्थापन झाल्यावर लाडक्या राहिलेल्या नाहीत, त्यांना अपात्र ठरवलं गेलं. पाठोपाठ केशरी आणि पिवळे रेशन कार्ड वगळता इतर अर्जांची पडताळणी केली जाईल असं फरमानच राज्याच्या महिला आणि बाल विकास मंत्र्यांनी काढलं. आता सात लाख चौऱ्याहत्तर हजार लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयाऐवजी फक्त पाचशे रुपयेच अर्थसहाय्य दिलं जाणार आहे. कारण काय तर म्हणे या महिला नमो शेतकरी सन्मान योजनेचाही लाभ घेत आहेत. जे लाडक्या बहिणींचेच झाले ना तेच सामान्य शेतकऱ्यांचेही झालं.
शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ म्हणजे देऊच असं जाहीर आश्वासन राज्यकर्त्यांनी दिलं होतं. मात्र लाडकी बहीण योजनेच्या आर्थिक बोजाचं कारण देत शेतकऱ्यांना आता तरी कर्जमाफी देणं शक्य नाही असं सांगून मुख्यमंत्री फडणवीस यांनी हात झटकले. एक रुपयात पीक विमा योजना ही रद्द केली. बळीराजाशी संबंधित इतरही अनेक योजना बंद केल्या गेल्या. लाडकी बहीण, शेतकऱ्यांची कर्जमाफी यासह इतरही अनेक बाबतीत विद्यमान सरकारचे वराती मागून घोडे नाचवण्याचे उद्योग सुरू आहेत. नवीन नियम आणि निकषांची ही घोडी विधानसभा निवडणुकीच्या प्रचार काळात कुठं पेंड खात होती? याच घोड्यावरून सत्ताधारी सध्या स्वतःला मिरवत आहेत आणि लाडक्या बहिणीपासून शेतकऱ्यांच्या पर्यंत सर्वांची फसवणूक करीत आहेत. शेतकऱ्यांच्या सानुग्रह अनुदानाचा घोटाळा करीत आहेत. महाराष्ट्रात घोटाळेबाज आणि लुटारू राज्य करीत आहेत. मुळात हे सरकार हाच एक घोटाळा आहे. त्यामुळं फसवणूक, घोटाळे आणि लूट याशिवाय दुसरे घडणार तरी काय घडणार, असा सवाल Saamanaच्या या अग्रलेखात विचारला गेलेला आहे. खरं आहे ना हो, सत्य आहे ते सगळं. सामान्य जनतेच्या मनातील हे सगळे प्रश्न आहेत. सामान्य जनतेच्या मनामधली ही सगळी खदखद आहे आणि हीच खदखद दैनिक Saamanaनं आपल्या अग्रलेखाच्या माध्यमातून शब्दबद्ध केली आहे. नक्कीच हे तुमचे विचार आहेत, माझे विचार आहेत. सर्वसामान्य जनतेला जे वाटतं तेच इथं शब्दातून व्यक्त झालं आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.